नमस्कार, मी संतोष पाठारे. या व्हिडिओद्वारे आज मनुष्याचा आत्मा याबाबत माझे मत आपणासमोर मांडत आहे. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. धर्मग्रंथानुसार तसेच धूर्त लोकांनी या समाजामध्ये पसरवल्या गेलेल्या चुकीच्या समजुती व लोकांच्या धारणेनुसार आत्मा म्हणजे काय ते प्रथम पाहूया. माणूस मृत झाल्यावर त्याचा आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो. एखाद्या गर्भवती स्त्रीच्या दुसऱ्या महिन्यात तो प्रवेश घेतो. शरीर मातीतून बनले आहे म्हणून ते शरीर मातीत मिसळते, पण आत्मा ऊर्जा आहे म्हणून तो मरत नाही. माणसाचा मृत्यू झाल्यावर अंतिम संस्कार शरीरावर केले जातात, परंतु शरीरातील आत्मा अजर आहे, अमर आहे, अविनाशी आहे. कोणीही आत्म्याला मारू शकत नाही, हवाही त्याला सुकवू शकत नाही. असा कोणताही काळ नाही ज्यावेळी आपण मनुष्य अस्तित्वात नव्हतो. आपल्याला भोगावे लागणारे दुःख हे मागील जन्मी केलेल्या वाईट कर्माचे फळ आहे. आत्मा परमात्म्याचा अंश आहे. जो कोणी आपल्या आत्म्याला ओळखू शकतो तो परमात्म्याला पण ओळखू शकतो. आपण आपल्या शरीराला मी समजत आहोत, तो तुमचा भ्रम आहे. परंतु तुमच्या शरीराला जाळणारी जी अदृश्य शक्ती आहे तो तुमचा आत्मा आहे, जी दिसत नाही परंतु पूर्ण शरीराचे नियंत्रण करते आहे व शरीरातून जेव्हा ती निघून जाते तेव्हा ते शरीर मृत होते. आत्मा एक अदृश्य शक्ती आहे जे तुमचे शरीर चालवते. शरीर स्वतः नियंत्रण करत नाही. आपल्या सगळ्यांचे आत्मे ज्यांचा अंश आहे त्याला परमात्मा बोलले जाते. आत्म्याला कोणी बनवले नाही. तो भूतकाळात होता, वर्तमान काळात पण आहे आणि भविष्यकाळात पण राहणार आहे. कारण या ब्रह्मांडाला निर्माण करणारा, पालन करणारा व त्याचे रक्षण करणारा परमात्माच आहे. हा आत्माच सर्व काही आहे. आत्मा आपला विचार, वस्तू व भावनेपेक्षा मोठा आहे. आत्मा सर्वव्याप्त आहे आणि राहणार आहे. काही दर्शनानुसार तो अणु आहे. न्यायानुसार तो आपल्या कर्माचे वहन करणारा आहे. विश्वात्माच्या अर्थामध्ये आत्म्याला विश्वाचा आधार आणि त्याचे मूळ कारण मानले गेले आहे. तसेच आपण आपल्या आत्म्यामुळेच जिवंत आहोत व जर आत्मा आपल्या शरीरातून गेला तर आपला मृत्यू होतो. आत्म्याचे रूप म्हणजे सच्चिदानंद आहे. ते सत आहे, चित आहे व आनंद आहे. सत म्हणजे हे ब्रह्मांड, चित म्हणजे ज्ञान, आनंद म्हणजे सुख. आत्मा हा परमधाममधून येतो व तुमच्या आत्म्याला मुक्ती मिळाली तर तो स्वर्गात जातो वगैरे वगैरे वगैरे.
अशा प्रकारे आपल्याला आत्म्याचा अर्थ आध्यात्मिकदृष्ट्या सांगितला गेला आहे. एखादा गुरु किंवा बाबा याच प्रकारे तुमच्यासमोर प्रवचन देत बसतो. तो तुम्हाला भगवद्गीतेतील काही संस्कृतमधील श्लोक ऐकवतो, काही भाकड कथा ऐकवतो. काही बाबा तर इंग्लिशमध्ये प्रवचन देतात. मग लोकांना वाटते की हा इंग्लिशमध्ये सांगतोय म्हणजे त्याचे बरोबरच असणार. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना संस्कृत येत नसल्याने त्यांनाही ते संस्कृतमधील श्लोक देवानेच बनवले आहेत असे वाटते. मग या सर्व गोष्टी सांगत तुम्हालाही तो गुरु किंवा बाबा संमोहित करून टाकतो. मग तुम्ही त्याला देवाचे रूप मानू लागतात किंवा त्याला आपला गुरु मानू लागतात. आचार्य प्रशांत यांनी त्यांच्या एका व्हिडिओमध्ये सांगितले आहे की अष्टावक्र गीता 7.4 मध्ये स्पष्ट रूपात लिहिले आहे की आत्मा शरीरामध्ये नाही. आत्म्याचा शरीराशी किंवा शरीराचे आत्म्याशी कोणतेही देणे घेणे नाही. आत्मा आणि आपले मन यामध्ये लोकांनी फरक करायला शिकणे गरजेचे आहे. आत्म्यासंबंधी लोकांमध्ये भरवले गेलेले कर्मकांड हे धूर्त लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी बनवलेले आहे. आता आपण पाहूया की लोक आत्म्यावर का विश्वास ठेवतात ते. आपण आजही पाहतो की एखाद्या माणसाचे निधन झाले की लोक श्रद्धांजली वाहताना ईश्वर मृतात्म्याला शांती देवो असे म्हणतात. म्हणजे ईश्वर आणि आत्मा या लोकांच्या मनामध्ये घट्ट रोवून बसला आहे. लोक आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे यावर विश्वास का ठेवतात याचे एकमेव कारण म्हणजे माणसाला वाटत असलेली मरणाची भीती व त्याची सृष्टीवर जिवंत राहण्याची आसक्ती. आत्मा जिवंत राहणार आहे ह्याचे त्याला समाधान प्राप्त होते. पुनर्जन्माची असणारी आशा त्याला सुखावते व ज्याप्रमाणे एका अदृश्य शक्तीला तो देव मानतो त्याचप्रमाणे आत्मा असावा असे त्याला वाटू लागले. हिंदू धर्मशास्त्रानुसार माणूस जेव्हा मरण पावतो तेव्हापासून 10 ते 13 दिवसापर्यंत तो पृथ्वीतलावर राहतो हे सांगितले गेले. मग धूर्त लोकांनी अशा प्रकारे आत्म्याची भीती लोकांमध्ये पसरवली व याचाच फायदा घेत कर्मकांड बनवले गेले. जसे दशक्रियाविधी, तेरावे, श्राद्ध, वर्षश्राद्ध वगैरे रूढी लोकांच्या मनात भरवल्या. आत्म्याला शांती मिळवण्यासाठी दशक्रियाविधी करताना जेवणाचे पान कावळ्यासाठी ठेवले जाते. कावळा जर शिवला तर त्या आत्म्याला शांती मिळते व जर आत्म्याला शांती मिळाली नाही तर तो आत्मा भटकत राहतो वगैरे. परंतु लोकांनी हा विचार केला पाहिजे की जर आत्मा कावळा बनून येत असेल तर भारताबाहेर एखादा माणूस मेला व जिथे कावळा हा पक्षीच अस्तित्वात नसेल तर त्याचा आत्मा कसा शांत होणार? हा प्रश्न तुमच्या मनात कधी येत नाही का?
मी तुमच्या मनात असे का म्हटले याचे कारण आपण जो आत्मा वगैरे म्हणतो ते साफ चुकीचे आहे. आपल्या शरीरात आपले मन असते व तेच आपल्या सर्व भावना व्यक्त करत असते. आपण जो विचार करतो ते आपले मन असते, आत्मा वगैरे नाही. आत्मा शांत करण्यासाठी ब्राह्मणाकडून विधी केले जातात व त्यांना भरभक्कम दक्षिणा दिली जाते व आत्मा शांत केला जातो. एका बाजूला असे म्हणायचे की आत्मा हा अमर आहे, त्याला शांती मिळाली की त्याला मुक्ती मिळते व दुसरीकडे असे म्हणायचे की माणूस मृत झाल्यावर त्या मृत शरीरातील आत्मा दुसऱ्या शरीरात परिवहन करतो. मग जर त्या आत्म्याला मुक्ती मिळाली असेल किंवा त्या आत्म्याने दुसऱ्या शरीरात परिवहन केले असेल तर वर्षश्राद्धाच्या वेळी किंवा पितृपक्षामध्ये तो आत्मा कावळा बनून कसा काय येऊ शकेल, हा कधी विचार आपण केला आहे का? जर धर्मशास्त्रानुसार माणसाच्या शरीरात आत्मा आहे व तो परमात्म्याचा अंश आहे तर तो माणूस बलात्कार का करतो? दुसऱ्या मनुष्याचा खून का करतो? चोऱ्या का करतो? अनितीने का वागतो? ह्याचा पण विचार होणे गरजेचे आहे ना? कारण धर्मशास्त्रानुसार आत्मा जर परमात्मा असेल तर परमात्मा असे चुकीचे वागू शकेल का? हाही प्रश्न उपस्थित राहतो ना. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्येही सांगितले आहे की या सृष्टीवर आत्मा वगैरे अस्तित्वात नाही. या सृष्टीची निर्मिती एका भौतिकशास्त्राच्या नियमाच्या आधारे झालेली आहे व ही सृष्टी एक प्राकृतिक परिवर्तनवादी प्रक्रिया आहे. या सृष्टीवर माणूस सोडून इतर प्राणीही अस्तित्वात आहे. मग या प्राण्यांचेही आत्मे बनतात का? आणि त्या प्राण्यांचे आत्मे कोण शांत करतो? हाही प्रश्न उपस्थित राहतो ना. विज्ञानाने हे स्पष्ट केले आहे की आपल्या डोक्यामध्ये असलेल्या मेंदूमधून संपूर्ण शरीराला आदेश दिले जातात व त्याप्रमाणे आपले अवयव कार्य करत असतात व जेव्हा काही व्याधीमुळे, अपघातामुळे किंवा वार्धक्यामुळे मेंदूपर्यंत रक्तपुरवठा बंद होतो तेव्हा आपला मृत्यू होतो व मृत्यू झाल्यावर त्यातून आत्मा वगैरे काही निघत नाही. निसर्गाच्या नियमाप्रमाणे प्रत्येक धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे म्हणजेच जाळून किंवा जमिनीत पुरण्यात येऊन आपले शरीर नष्ट केले जाते व शरीर या पृथ्वीशी एकरूप होते. आत्म्याविषयी बरेच संदर्भ दिले जातात, जसे की एखादी व्यक्ती सांगते की त्याने एकदा एक व्यक्ती हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये असताना त्याचा आत्मा शरीराच्या वर जाताना पाहिले. त्याचप्रमाणे एखादे उदाहरण समोर येते की अमुक अमुक व्यक्तीचा पुनर्जन्म झालेला आहे व त्याला मागच्या जन्मीचे सर्व आठवते वगैरे. या सर्व गोष्टी थोतांड असून जे लोक अशा गोष्टी सांगतात त्यांना एकतर भ्रम झालेला असतो किंवा मानसिक आजार झालेले असतात, नाहीतर लोकांच्या मनात त्या व्यक्तीविषयी भीती निर्माण व्हावी यासाठी रचलेल्या गोष्टी असतात.
धूर्त लोकांनी एका बाजूला आत्म्याला उदरनिर्वाहाचे साधन बनवले, त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला भटकत्या आत्म्याचे रूपांतर भूत पिशाच मध्ये करत उदरनिर्वाहाचे स्रोत वाढवले व अशा प्रकारे लोकांना भीती दाखवत या अशा अंधश्रद्धा पसरवीत भूत उतरवणे, भूताला पळवणे, भूतबाधा काढणे या पद्धतीने लोकांना फसवत लोकांकडून भरभक्कम दक्षिणा घेतली जाते. शेकडो वर्षांपूर्वी या सर्व गोष्टी जेव्हा युरोपमध्ये सुरू होत्या तेव्हा तिथे क्रांती झाली व त्यांनी विज्ञानाची कास धरत प्रगती केलेली आपण पाहिली आहे. परंतु आपल्या भारतात आपण आजही त्याच जुनाट रूढी परंपरेला चिकटून त्या रूढी परंपरांची चिकित्सा न करता त्यांचे अंधानुकरण करत आहोत. ही खेदाची गोष्ट आहे, कारण या अशा जुनाट रूढी परंपरांमुळे आपल्या भारतातील बहुतांश जनता ही अंधश्रद्ध झालेली आहे. मी आपणास हेच सांगत आहे की ज्याप्रमाणे हे धूर्त लोक देवाचा वापर उदरनिर्वाह करण्यासाठी करत आहे, त्याचप्रमाणे आत्म्याचाही वापर हा उदरनिर्वाहाचे स्रोत बनवून लोकांना फसवण्यासाठी करत आहेत. म्हणूनच आपणही वैज्ञानिक दृष्टिकोनातून या सर्व गोष्टीकडे पाहत धूर्त लोकांच्या फसवणुकीला बळी पडू नये यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.